काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
कुठल्याही देशाची खरी शक्ती ही त्याच्या शैक्षणिक प्रगतीवर आणि शाळांच्या गुणवत्तेवर अवलंबून असते. या ध्येय धोरणानं प्रेरित होऊन राहुरीचे माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी राहुरी तालुक्यामध्ये डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गावागावापर्यंत शाळा आणि विद्यालये सुरू करून विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारं खुली करून दिली. याचाच एक भाग म्हणून राहुरी तालुक्यातील कात्रडसारख्या एका छोट्या गावात 2000 सालापर्यंत फक्त 7वीपर्यंत शाळा होती. त्यामुळं मुलींना शिकण्यासाठी मोठी अडचण निर्माण व्हायची. 7वीनंतर गावात शाळा नसल्यामुळं मुली शिक्षणापासून वंचित राहायच्या. त्यामुळं मुलींना मजुरीसाठी जाण्याशिवाय पर्याय नव्हता किंवा एकतर पालक त्यांचं लग्न लावून द्यायचे. ही परिस्थिती ओळखून ग्रामस्थांच्या मागणीवरून माजी खासदार तनपुरे यांनी स्वतःच्या डॉक्टर बाबूराव बापूजी ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीनं या गावासाठी अनुदानित माध्यमिक शाळेस परवानगी आणल्यामुळं या गावातील मुलामुलींच्या पुढील शिक्षणाची सोय झाली. आज या शाळेमध्ये 164 विद्यार्थी 8वी ते 10वीपर्यंतचं शिक्षण घेत आहेत. माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी 2023मध्ये कात्रड येथील माध्यमिक शाळेसाठी माळरानावर 2.5 एकर जमीन विकत घेऊन सर्व सोयींनी युक्त अद्ययावत अशी इमारत बांधून दिल्यामुळं 10वीत शिकणाऱ्या मुलांची नव्या इमारतीमध्ये बसून शिक्षण घेण्याची इच्छा पूर्ण झाली. त्यामुळं मुलांनी, पालकांनी संस्थेच्या अध्यक्षांचे आभार मानले.
डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे ग्रामीण शिक्षण संस्थेचे माध्यमिक विद्यालय कात्रड हे विद्यालय 2001 साली सुरू झालं. हे विद्यालय सुरू झालं त्यावेळेस विद्यालय सुरू करण्यासाठी वर्गखोल्यांची अडचण होती, पण कात्रड गावातील जे ग्रामस्थ होते, जे पालक होते, त्यांच्या सहकार्यामुळं गावामध्ये शाळा सुरू झाली आणि त्या शाळेमध्ये आज 164 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. ही शाळा सुरू होण्यापूर्वी विद्यार्थ्यांना इथून 5 किलोमीटर अंतर वांबोरी या ठिकाणी पायी किंवा सायकलवर जावं लागत होतं. पण सायकलवर जाणं किंवा पायी जाणं तसं अवघड होतं आणि मुलींच्यासाठी तर ते अशक्यच होतं आणि मग त्यामुळं फक्त सधन कुटुंबातील विद्यार्थीच शिक्षण घेतले जात होते. पण साहेबांच्या संकल्पनेतून हे विद्यालय सुरू झालं आणि ते आज नावारूपाला आलेलं आहे. विद्यालयामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये अध्यापनामध्ये तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. प्रत्येक वर्गामध्ये प्रोजेक्टर बसवलेला आहे आणि विद्यार्थी आनंदाने शिक्षण घेत आहेत. वेगवेगळ्या उपक्रमामध्ये विद्यार्थी स्काउट गाईड अंतर्गत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात.
त्याचप्रमाणे वेगवेगळ्या खेळांच्या स्पर्धामध्ये विद्यार्थी भाग घेतात. तालुका पातळीपर्यंत, जिल्हा पातळीपर्यंत विद्यार्थी खेळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे विद्यालयामध्ये विज्ञानासाठी स्वतंत्र प्रयोग कोपरा केलेला आहे. तिथे विद्यार्थी प्रयोग करतात. साहेबांच्या संकल्पनेतून उभी राहिलेली ही प्रशस्त आणि सुसज्ज अशी इमारत, त्या इमारतीला भरपूर मोठे खेळाचं मैदान आहे. इमारतीच्या सभोवताली जवळजवळ 140 वृक्षांची लागवड केलेली आहे. त्यामध्ये आंबा, नारळ, बकुळ, सप्तपर्णी इत्यादी वृक्षांचा समावेश आहे. त्या वृक्षांना पाण्याची सोय केलेली आहे. ठिबकद्वारे वृक्षांना पाणी दिलं जातं. अशा ह्या विद्यालयाला आदरणीय साहेबांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं आणि त्याचबरोबर कात्रड गावातील ग्रामस्थ, पालक यांचंसुद्धा सहकार्य असतं आणि त्याचबरोबर माझ्या शाळेचे जे सहकारी आहेत यांचंसुद्धा खूप सहकार्य असतं. ह्या सर्वांच्या सहकार्यातूनच आज शाळा नावारूपाला आलेली आहे.
या शाळेमध्ये 8वी ते 10वीपर्यंतचे वर्ग असून तिथं 165 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आज 50% मुलींचं प्रमाण आहे. शाळेमध्ये रोज वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. संगणक, प्रोजेक्टर, वॉटर प्युरिफायर, खेळासाठी भव्य मैदान असा रम्य परिसर या ठिकाणी असून शाळेचे अनेक विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत, तर काही विद्यार्थी मोठ्या पदावर काम करतायत.
आमच्या कात्रड डॉक्टर बापूराव बापूजी तनपुरे ग्रामीण शिक्षण संस्थेच्या माध्यमिक विद्यालय कात्रड या शाळेच्या या नवीन इमारतीमध्ये संस्थेचे अध्यक्ष माननीय माजी खासदार प्रसादराव तनपुरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाळेचं कामकाज चालू आहे. सन 2001 साली साहेबांनी या शाळेची परवानगी आणली आणि 2001मध्ये शाळेची पहिली बॅच चालू झाली. आज 2024मध्ये शाळेमध्ये 164 विद्यार्थी आहेत. या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या शाळेमध्ये 2000 साली या गावामध्ये पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या मुली या गावामध्ये सातवीपर्यंत शिक्षण घेऊन सोडून देत होत्या, शाळा सोडून देत होत्या. पुढील शिक्षणासाठी त्यांना वांबोरी येथे 5 किलोमीटर जावं लागत होतं. त्याच्यामुळं पुढील शिक्षणाची सुविधा नव्हती. साहेबांनी 2000 साली शाळेसाठी परवानगी आणून 8वी आणि 9वी आणि 10वीचे हे वर्ग सुरू केले. त्यामुळं या गावातील मुलींच्या शिक्षणाची खूप मोठी सोय झाली.
आज 24 वर्षामध्ये या गावातून खूप मुलींचं शिक्षण झालं, त्यातून त्यांची प्रगती झाली. आज या शाळेमध्ये 164 विद्यार्थ्यांपैकी 50%च्या वरती मुले आहेत. हे याच्यामुळं या कात्रड गावाच्या मुलींचं खूप मोठी प्रगती झालेली आहे. या शाळेमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची शैक्षणिकदृष्ट्या खूप मोठा बदल झालेला आहे. गावामधील 2 विद्यार्थी हे विक्रीकर आयुक्त झालेले आहेत. गावामधील या शाळेत शिकणाऱ्या 2 विद्यार्थिनी उच्च शिक्षणासाठी पुणे येथे DY Patil मध्ये शिकत आहेत. एक विद्यार्थिनी पोलीस झालेली आहे. याच्यामुळं गावाच्या विद्यार्थिनींचा विशेषतः खूप मोठा बदल झालेला आहे. पूर्वी 7वी नंतर एकही मुली शिकत नव्हती, त्यांना जाण्यायेण्याची सुविधा नव्हती. परंतु 2000 सालानंतर ह्या गावात ही माध्यमिक विद्यालय चालू झाल्यानंतर 100% मुली ह्या गावामध्ये शिक्षण घेतात. त्याच्यामुळे ह्या गावाचा खूप मोठा विकास साहेबांनी केलेला आहे. शैक्षणिकदृष्ट्या साहेबांनी या शाळेला खूप मोठी मदत केलेली आहे. साहेबांनी 2.5 एकर जागा विकत घेऊन यामध्ये एक सुसज्ज अशी नवीन इमारत उभी केलेली आहे. त्याच इमारतीमध्ये आज साहेबांनी या शाळेचा एक वटवृक्ष उभा केलेला आहे. त्या वटवृक्षामध्ये शाळेचं खूप मोठं योगदान साहेबांचं आहे. त्याच्यामुळं या गावामध्ये असणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची शैक्षणिक प्रगती ही फार मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याबद्दल मी साहेबांचे खूप खूप आभारी आहे.
या शाळेच्या प्रगतीसाठी संस्थेचे सचिव, सर्व विश्वस्त, शाळा समितीचे सदस्य संदीप निकम, भाऊसाहेब चौधरी, अल्ताफ शेख, सहशिक्षक राजाराम रामदास दरवडे, संदीप साहेबराव दांगट, संध्या सुनील डावखर, सतीश दत्तात्रय तनपुरे, ज्ञानेश्वर काशीनाथ वराळे, शिवाजी भाऊराव ठोकळे, संदीप बबन कुऱ्हे यांचं मोलाचं सहकार्य लाभतंय. शाळेनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत सहभाग घेतला होता. शाळेला 95 गुण मिळालेत. स्पर्धेसाठीचे सर्व निकष पूर्ण केलेत. मात्र गुणवत्ता यादीमध्ये नाव न आल्यामुळं ग्रामस्थांनी खंत व्यक्त केली आहे. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.